गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आजचं वातावरण ना आपल्या घरामधील ना इतकं प्रसन्न असतं ना, कारण की आजचा दिवस खूपच आनंदाचा, उत्साहाचा आणि विशेष म्हणजे आपल्या गणपती बाप्पा घरात येणार म्हटल्यानंतर काय वेगळंच असतं बरं का. तर आज आपण तयार करणार आहोत खपली गव्हाची खीर. तर किती दिवसा परंपरा आहे आपल्या खपली गव्हाच्या खीरेची. प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळीच, पण चव मात्र आज वेगळीच लागते ह्या खपली गव्हाची. तर सकाळी पहाटे 4 वाजता उठून ही खीर तयार केली आहे मी. तर काय झालं सांगा, मला 12 महिन्यातलं सण म्हटलं ना, कुठला सण कोणाला तर आवडत असतो, तर त्यातला सण माझा कोणता, तर हा गणपतीचा सण खूप आवडतो मला बरं का. महिना अगोदर असेल तर तेव्हापासून आमच्या घरामध्ये तयारी असते, कधी येतोय कधी येतोय, तो क्षण आ गया आज. तर आज गणपती बाप्पाचं आज आहे आगमन आणि त्याच्यासाठी तयार करणार होतो मी खपली गव्हाची खीर. तर आपल्या खपली गव्हाची खीर करायचं, कुठला गोड पदार्थ करायचा झाला असेल सणावाराला, तर आपण पहिल्यांदा काय करतो, आपली चूल असू दे, गॅस असू दे, हळदी लावून त्याची सुरुवात करतो अग्निदेवीला हे करून. तर चला आपण खपली गव्हाची खीर इथं पावशेर घेतली आहे. तर बिना काढता, पॉलिश न करता, म्हणजे कसं झालं आता दुकानामध्ये सगळं आपल्याला रेडीमेड मिळतंच की पॉलिश केलेलं. ते पॉलिश केलेलं गहू आणलं आहे खपली गहू आणि स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं 2-3 वेळा, म्हणजे ह्याच्यावरची घाण असेल काहीतरी असेल तर ती जाते. तर ही धुतली आहे. धुतल्यानंतर जे आता पावशेर घेतले आहे आपण, तुम्हाला जेवढं जास्त पाहिजे असेल तुम्ही घेऊ शकता, त्या प्रमाणानुसार तुम्हाला सांगते. तर पावशेरला पावशेर गुळ इथं मी वापरला आहे, कारण की गोड आमच्या जास्त आवडतं आणि आज आहे खुशी का मोसम, याच्यामुळं जास्तच माझ्या हातून गोड झाले आहे. तर ह्यामध्ये घातले एक तांब्या पाणी, शिजण्यासाठी ठेवलं आहे. 5 शिट्ट्यामध्ये गरगरीत हे आता खपली आपली खीर आहे ते शिजली जाते. बघा बघा छान अशी गरगरीत शिजली आहे. 5 शिट्ट्यामध्ये थंड झाले की लगेच कुकरचं झाकण उघडायचं आणि थोडं मिक्सम करायचं आणि बघायचं शिजले का, शिजली आहे. आणि थोडंसं यामध्ये पाणी गरम घालायचं आणि गरम करून आपण लगेचच खीर करायला घेणार आहे. तर शिजले आहे बघा व्हिडिओमध्ये बघताय. आणि हे करताना मी अर्धी वाटी तांदूळ घातलं होतं, त्यामुळे काय होतं ही खीर आहे ना खूप छान होते, म्हणजे एकदम कन्सिस्टन्सी असते ना एकदम, म्हणजे म्हणतात ना रबरबीत, तशी अशी खीर होते, म्हणजे आपल्याला त्या हातानं वरपायला बरं हो छान असं. तर ह्या दिवशी ना आपल्याला बऱ्याच वेळेला मोदक केले जातात, खपली गव्हाची खीर, हे ह्याचं ना दोन्हीचं सुद्धा आजची चव आहे ना खूपच वेगळी लागत असते. तर म्हटलं जातं ना दिवाळीमध्ये दिवाळीतलं साहित्य छान लागतं, चवीला लागतं, तसंच आजची खीर आहे किंवा मोदक आहेत ना वेगळंच छान चवी लागते. तर आता मी आता टोपामध्ये काढून घेतलं आहे, थोडंसं पाणी गरम घालून उकळी मारून घेतली आहे 1-2 मिनटं आणि ती टोपामध्ये काढून घेतल्यामध्ये नंतर त्यामध्ये घातलं आहे गूळ पावशेर, नंतर घालायचं भरपूर असे ड्राय फ्रूट्स.
असं म्हणजे दाताखाली आले की छान एक घास खाल्लं की डायरेक्ट स्वर्गात. आपला बाप्पा पण खुश, आपण पण खुश. तरी आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ड्रायफ्रूट्स तुम्ही शिजताना सुद्धा घातलं तरी सुद्धा चालतं, त्यामध्ये चांगलं खारीक वगैरे शिजली जाते. पण असं सुद्धा शिजलं जातं बरं का, माझी तर शिजली होती बरं का. तर आता छान तुम्हाला सांगतो, नेक्स्ट लेवलला चव असते ना कुठल्या तर गोष्टीने एक पदार्थ घातला की ती चव ना डबल तिबल होते. तर तुम्हाला सांगणार आहे निंजा सिक्रेट. तर सांगते तुम्हाला, इथं घ्यायचं खजूर, तर 5-6 खजूर घ्यायचं, आतलं बी काढायचं, ओले खजूर असतात ना की ते घ्यायचं. तुम्ही तुकडे करून घातले तरी सुद्धा चालतात, पण ही टेक्निक वापरून तुम्ही खीर केली ना तर कुणाला कळणारच नाही की एवढी छान टेस्ट खीर झाल्या कशी. तर माझी ज्या ज्या व्यक्तीने खीर खाल्ली ना, तुम्हाला सांगते आता दुपार झाली तर ह्याच्या अगोदर खीर खाल्ली ना त्यांच्या तोंडातून फक्त भारीच की ग ताई असंच, कारण खूपच छान झाली आहे खीर. तर इथं घातलेले 5-6 खजूर, विलायची घातली आहेत 5-6, आणि सांगते मिल्क पावडर 1.5 चमचा, बदाम घालायचं, दूध घालायचं यामध्ये, म्हणजे थोडंसं हे मिक्स होण्याचं म्हणजे ग्रेव्ही टाईपमध्ये करायचं, म्हणजे ह्याची पेस्ट करायची आणि ही पेस्ट घालायची खिरीमध्ये. तर बघा इथं दूध घातलं आहे मी. दूध घातलं की म्हणजे लगेच बारीक होतं खजूर बदाम वगैरे, आणि स्वादसुद्धा वेगळा लागतो. विलायची घातली, विलायची घालायला विसरायचं नाही. तर आणि छान होण्यासाठी आपण घालायचं खवा. सणावाराचा दिवस आहे तो, काय घालायला हायगय करायचं नाही, काय असतील ती चवीचे पदार्थ ह्यामध्ये मिक्स करून द्यायचे. काजू म्हणू नका, बदाम म्हणू नका, नंतर काय सुंठ पावडर म्हणू नका, काही म्हणू नका, जे चांगलं दिसेल ना त्यामध्ये घालायचंच खिरीमध्ये, त्याला वेगळीच टेस्ट येते. आता आपण जे प्युरी करून घेतली होती ना हे जी खजूर वगैरेची, ती आता घालून घेतली आहे. नंतर घातलाय खवा. तर त्या दोन्हीही गोष्टीने ना 100 गुणा चव आली या खिरीला. आणि अगोदरच आपला सण आहे गणपती बाप्पाचा, त्यामुळे खिरीला सुद्धा वेगळी चव येते. तर म्हटलं जातं ना भोगीच्या दिवशी भोगीची आमटी काही वेगळीच लागते, त्याच पद्धतीने ही खीरसुद्धा एकदम रबरबीत गोड आणि त्याची चव खमंगपणा वेगळंच असतं बरं का. तर खवा घातला आहे, खव्यानं सुद्धा छान टेस्ट येते, त्यामुळं ना तूप घालायची गरज नाही. तर माझ्याकडे तूप नव्हतं त्यामुळे मी इथं तूप घातलं नाही, मला वाटलं नाही तूप घालायची गरज, कारण की खव्यामुळे छान असं हे झालंय. आणि कुठलाही गोडाचा पदार्थ केला की मिठाचं थोडंसं घालायचंच, कारण की पानचट लागत नाही किंवा काहीतरी कमी वाटत नाही. थोडंसं मीठ घालायचं. सुंठ पावडर घातली आहे. त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी दूध घातला, दूध मिक्स करून घातलं आहे. दुधाचा वापर आपण जेव्हा खाल तेव्हा दूध थोडं थोडं करून घालू शकता. तर मी इथं पावशेर गूळ, पावशेर आपलं गहू, नंतर पावशेर दूध, का ड्रायफ्रूट्स भरपूर, खजुराचं जी पेस्ट करून घातले ना ते मात्र लक्षात ठेवा, त्यामुळं ना टेस्टची चव आहे ना सो लेवल वाढते आणि छान टेस्टला लागते, एकदम रबरीत बीत कन्सिस्टन्सी एकदम घटसर. आणि जे आपल्याला तुम्हाला माहिती आहे का कुठल्यासुद्धा आपण ह्याच्यामध्ये देवळात गेलो त्या ठिकाणी खीर केली जाते ना तशीच बरं का ही खीर तयार झाली आहे. आणि सर्वांना अनेकदा गणपतीच्या म्हणजे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. अशा पद्धतीने खीर तयार करा तुम्ही सुद्धा म्हणाल, ताई एक नंबर खीर झालती बरं का तू सांगितलं तशा पद्धतीने केल्यानंतर. आणि दिसताना सुद्धा काय भारी दिसते बघा, देखणी पान. आणि बघा देवाला नैवेद्य दाखवायला ठेवायचा लगेच, कारण की पहाटे 4 वाजता ही खीर तयार झाली आहे, 7 वाजता जेवण तयार. आम्ही गेलो गणपती आणायला, गणपतीचं आगमन झालं घरामध्ये. गणपती बाप्पा मोरया.